त्या काकांचा होल्टा आहे ना तो जो डेंजर आहे, हा बघा केवढा आहे बघा. आणि जो पलीकडचा ग्रुप असणार आहे तो हे होलटे घेण्यासाठी आलेला आहे इथे. टाकीन जो शाप होलटाहून म्हणता म्हणता आपण आलेलो आहे कोकणातील सर्वात मोठा holta homeच्या कार्यक्रमाला, म्हणजेच chiplunतील sawarde गावातील कार्यक्रमाला. आता आहे ना कार्यक्रम सुरू व्हायला थोडासा वेळ आहे, त्यापूर्वी आहे ना इथे शक्ती प्रदर्शन होतं, ते कशा पद्धतीने ना ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो आता ढोल ताशाच्या गजरात आहे ना सगळे गावातले मंडळी आहेत ना एकत्र आले आहेत, ते तरुण पोरं आहेत ना ते सगळे होलटे घेऊन आले, ते बघा. मित्रांनो पब्लिक फुल आलेला आहे आणि तुम्ही काही वेळापूर्वी बघितलं असाल मुंबई गोवा हायवेवर पूर्ण लाईट होती सावर्ड्यातल्या भागात. आता ती लाईट आहे ना हे बघा बंद करण्यात आली आहे, फक्त एक साईडची आहे ना ती लाईट चालू आहे आणि हा जो सर्व्हिस रोड आहे तो पूर्णपणे बंद केलेला आहे आता. मित्रांनो इथं गाडी उचलण्याचा कार्यक्रम सुरू आहे, का माहिती आहे का? कारण की इथे holta homeचा कार्यक्रम होणार आहे आणि कोणाची गाडी आहे काय माहित नाही, बेवारस गाडी आहे ते आता गाडी लोक उचलूनच बाजूला ठेवतायत. मान गए गुरु मान गए. होलट्याने ना holta home खेळणार आहेत, एकमेकांवर होलटे फेकणार आहेत. केवढा आहे बघा, साईज बघा. आणि बघा इथे आहेत ना होलटे पेटवले जात आहेत.
मित्रांनो, होल्टा होमसाठी आपल्या chiplun वरून खास मित्र भेटला आपल्याला, वेदांत. एकदम trending मध्ये आहे पोरगा, नक्की चॅनल चेक करा. टाकीन जोशा होल्टाहून काय हा. मित्रांनो, हे बघा, होल्टे ना सगळे इथं पेटवत आहेत आणि त्यांना धग देण्याचं काम इथं सुरू आहे. आणि हे बघा, मी सगळे होल्टे बघतोय, त्या काकांचा होल्टा आहे ना तो जो डेंजर आहे. हा बघा केवढा आहे बघा, खतरनाक खतरनाक. म्हणजे त्यांच्या हाईटचा होल्टा त्यांनी घेतलेला आहे. मित्रांनो, होल्टा होमची तयारी एकदम जोरात सुरू आहे. आणि सर्वात विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं ना, हा आपला मित्र राज याने इंस्टाग्रामवर मला विचारलेलं की chiplunात कोणता कार्यक्रम आहे. त्याच्या वेळेला एक कार्यक्रम झालेला आपला, तो मिस झाला, त्यामुळे तो बोलला की पुढचा कार्यक्रम काय, तर holta home सांगितलेलं. आणि खास मुंबईवरून भाव फक्त होल्टा होमसाठी आलाय.
याच्या युट्यूबचे ब्लॉग बघून इंस्टाग्रामवर फोन करून आणि एका झटक्यात फोन उचलून मला लोकेशन सगळं सर्व सांगितलं.
एक भावा आणि भावाचा फोटो.
याच्यावर आला भाई, एक नंबर, thank you भाई. कधी मुंबईत बांद्रा कुठेही येऊ दे मुंबईत, तिकडे भाई याच्यासाठी खास.
मित्रांनो, नाव सांग.
राज, राज नाव आहे, रांझा.
राज नाव आहे. इंस्टाग्राम आयडी याचा खाली डिस्क्रिप्शन मध्ये देतो, नक्की चेक करा आणि फॉलो करा.
भाई नक्की आणि नक्की याला सगळ्यांनी फॉलो करा. याला मला नाही काम काम बोलता यायचं.
आता आपण आहे ना जरा holta home सेलिब्रेट करूया. शॉर्ट घ्या शॉर्ट. मित्रांनो, तुम्हाला सगळ्या व्हिडिओत ना थोड्याशा ब्लरी दिसणार आहेत, कारण की आहे ना फुल काळोख केलेला आहे आणि एकच हॅलोजन आहे, त्यात हा धूर, त्यामुळे सांभाळून घ्या, थोडा व्हिडिओ ब्लर दिसणार आहे तुम्हाला. किचाट किचाट होळीच्या फाका घालणं म्हणतात ना आता हे आज. मित्रांनो, आता समोरचा जो पलीकडचा जो ग्रुप असतो ना, म्हणजे एकमेकांवर हे फेकले जातात, काय म्हणतात ते, होलटे फेकले जातात ना, त्यातला समोरचा ग्रुप आहे ना तो होलटे देण्यासाठी आलाय. आता एका ग्रुपने आपले होलटे पेटवलेत आणि कशी धग देतात ते बघा. हे बघा, जबरदस्त. हा पूर्ण ग्रुप आहे ना तो तयार झालेला आहे आणि जो पलीकडचा ग्रुप असणार आहे तो हे होलटे घेण्यासाठी आलेला आहे इथे. मित्रांनो, जो पलीकडचा ग्रुप असणार आहे ना तो आपापले होलटे घेऊन चाललोय त्या साईडला, म्हणजे तिकडून होलटे फेकणार आणि इकडून सुद्धा फेकणार. म्हणजे दोन जे ग्रुप होतात ना ते असेच होतात की एक ह्या साईडला राहणार, एक त्या साईडला. तो कसा कार्यक्रम होतो ना तो शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आता तुम्ही त्या ग्रुपच्या आहेत ना फाका ऐकल्यात, आता आहेत ना इथे सुद्धा फाका घालतायत, त्या सुद्धा ऐकूया.
मित्रांनो, फायनली कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. एका साईडला खोत आहे, दुसऱ्या साईडला गावकरी आहे. दोन ग्रुप वेगवेगळे तयार झालेले आहेत. धमाल मजा मस्ती असणार आहे, कारण की पब्लिक बघा काय आलंय. मुंबई गोवा हायवे आहे हा, कोण म्हणेल का हा हायवे आहे? फुल पब्लिक आहे. एक लेन आहे ना, ते पूर्ण पब्लिकने भरले आहे. हे ग्रामस्थ आहेत, चिपळूणकर आहेत, वेगवेगळ्या गावात नाहीत. जसं तुम्ही मगाशी बघितलं, मुंबईकर सुद्धा इथं आलेले आहेत, वेगवेगळ्या गावात आलेले आहेत. हे बघा, इकडे एक ग्रुप आलेला आहे आणि या साईडला दुसरा ग्रुप आलेला आहे. आता एकमेकांवर आळीपाळीने आहेत ना होलटे फेकले जाणार आहेत. इथं इन्स्ट्रक्शन दिले जातात, कारण की हा एक धोकादायक खेळ म्हणू शकतो, पण कोणालाही आजपर्यंत इजा झाली नाही. ते बघा, इथे इन्स्ट्रक्शन देत आहेत की होलटे हे ते योग्य जागीच गेले पाहिजेत, कारण की आजूबाजूला पब्लिक आहे, त्यामुळे जास्त कुठे लांब गेले नाही पाहिजे. ते इन्स्ट्रक्शन देत आहेत तिथे. मित्रांनो, फुल ब्लॅकआउट झालेला आहे. आता दोन ग्रुपमध्ये आहेत ना एकमेकांवर होलटे फेकले जाणार आहे. समोरचा ग्रुप सुद्धा रेडी आहे आणि हा ग्रुप सुद्धा रेडी आहे. विशेष म्हणजे आहे ना, ह्या कार्यक्रमात काही ठराविक मंडळीच हा खेळ खेळतात आणि प्रत्येक जण रूल पाळतात. कोणाच्याही पायात चपला नसतात, कारण की हा देवाचा खेळ आहे, त्यामुळे कोणाच्याही पायात चपला नसतात. आणि बघा, दोन्ही ग्रुप सज्ज झालेत एकमेकांवर होलटा फेकण्यासाठी. मित्रांनो, आता पहिला राऊंड होणार आहे, तो खोतांकडून गावकऱ्यांकडे आहे ना होलटा फेकला जातोय. मित्रांनो, आता गावकऱ्यांकडून खोतांकडे आहेत ना हे होलटे फेकलेले आहेत. असे आहेत ना एकूण 3 राऊंड होणार आहेत. आता एक राऊंड कंप्लीट झाला, अजून 2 राऊंड आहेत ना हे होणार आहेत. मित्रांनो, आता सेकंड राऊंड सुरू होत आहे. टोटल असणार 3 राऊंड. एक राऊंड आता तुम्ही बघितलाच. पुन्हा एकदा खोतांकडून गावकऱ्यांकडे आहेत ना होलटे फेकले जाणार आहेत. बघा धग कशी दिली जाते बघा. दुसरा राऊंडचा दुसरा फेरा. इथून आता गावकऱ्यांकडून खोतांकडे पुन्हा एकदा जाणार आहे तो होलटा. पुढची पिढी सुद्धा तयार होते. जसे पूर्वीचे लोक खेळायचे, त्यानंतर तरुण मंडळी, त्यानंतर ही पुढची पिढी आहे ना ती सुद्धा आपले पारंपरिक खेळ खेळण्यासाठी आहे ना तयार होते.
मित्रांनो, पहिला राऊंड झाला. मी मगाशी बोललो की तीन राऊंड असतात, पण तीन नाही, दोन दोनचे आहेत ना. हॅलो, आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत. नाव काय दादा तुमचं? अमित कुंभार, thank you. मित्रांनो आहे ना, आपण बघितला पहिला राऊंड झाला, म्हणजे दोनचे सेट होता, इकडून दोनदा इकडून दोनदा असा एक राऊंड, असे दोन राऊंड होणार आहेत. मगाशी मी तुम्हाला तीन राऊंड बोललो, पण ऍक्च्युली दोन राऊंड होणार आहेत. आणि दुसऱ्या राऊंडची तयारी आहे ना अगदी जोरात सुरू आहे. मित्रांनो, सेकंड आणि फायनल राऊंड स्टार्ट झालेला आहे. इकडे आहेत गावकरी, समोर आलेत खोत. जंगी सामना पूर्व एकदा सुरू झालेला आहे. फटाके वाजतायत आणि होल्टा होमच्या 2025च्या दुसऱ्या राऊंडला आहे ना पुन्हा एकदा सुरुवात होते.
वाडी सांभाळायला लागते, नंतर गाव सांभाळायला लागते.
मित्रांनो, आता समोरून आपल्याकडे आहेत ना होलटे येणार आहेत. मित्रांनो, आता आहे ना अपोजिट साईडला आपण आहे. मगाशी आहे ना आपण तिकडे होतो, त्या साईडला होलटे येणार होते, आता इकडे आलेत. हे बघा कसे आलेत अंगावर, जबरदस्त जबरदस्त. मित्रांनो, मागाशी तुम्हाला सांगितलं की दोन राऊंड असतात, पण दोन नाही, ऍक्च्युली तीन राऊंड असतात. हे बघा, आता इकडून आहे ना पुन्हा एकदा सज्ज झालेले आहेत दोन्ही ग्रुप. तिकडून पुन्हा एकदा इकडे फेकणार, इकडून तिकडे, तिकडून इकडे आणि इकडून तिकडे, असे चार वेळा होणार, म्हणजे एक पूर्ण राऊंड होणार आहे.
हे काय कौस्तुभ आहे, कौस्तुभ दोघांना फॉलो पहिलेच आहे मी. अरे 100%.
तर मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? आपल्या chiplun तील sawarde गावातील Holta Homeचा व्हिडिओ आपण केला होता. जाम भारी माहोल होता तिथले. रात्री जरा उशीर झाला, त्यामुळे व्हिडिओचा एंड तिथे केला नाही. व्हिडिओचा एंड आता आपण करतोय आपल्या होळीच्या स्थानावरून. जर ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल ना, तर नक्की शेअर करा. कोकणातील जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू दे, जेणेकरून आपल्या sawarde गावाची प्रथा आहे ना, ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली जाईल. कमेंट करा आणि हो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता आहे ना, पुढचे ब्लॉग्स येणार आहेत ते आपल्या chiplun तील भैरीबुवाच्या शिमग्याचे, तर ते सुद्धा नक्की बघा. आणि हो, करंजेच्या शिमग्याचे आहेत ना काही पार्ट राहिलेत, ते सुद्धा नक्की बघा.